दागिना हा स्त्री सौंदर्याचा आत्मा, असे प्रतिपादन प्रिसिजन फाउंडेशनच्या सौ सुहासिनी शहा यांनी केलं. एक जानेवारी ते सात जानेवारी या दरम्यान औरंगाबादकर सराफ यांच्या वतीने हॉटेल ऐश्वर्या येथे मोत्यांचे दागिन्याचे भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर सुहासिनी शहा पुढे म्हणाल्या, औरंगाबादकर सराफी पेढीने मोत्यांच्या दागिन्याच्या रूपाने स्त्री सौंदर्याच्या आविष्कारांची जणू ओटीच भरली आहे. वाढत्या सोन्याच्या महागाईला मोती हा निश्चितच चांगला पर्याय आहे, असे गौरवोद्गार सौ सुहासिनी शहा यांनी गुरुवारी काढले. हॉटेल ऐश्वर्या येथे मोत्यांच्या दागिन्याचा प्रदर्शनाचा शुभारंभ झाला. त्यावेळी नवनीत ग्रुपच्या सौ नीता चित्तरंजन शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. मोहन वैद्य यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी चित्तरंजन शहा, सुनील माडेकर, संतोष दिवाण आदी उपस्थित होते. या प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर अस्सल मोती आणि रत्ने म्हटले की ग्राहकांच्या तोंडी नाव येतं ते एकशे अठ्याहत्तर वर्षांची अखंड परंपरा लाभलेल्या औरंगाबादकर सराफांचंच. या पेढीतर्फे आयोजित प्रदर्शनात यंदा सुमारे तीनशे वर्षाचा इतिहास असलेल्या मराठमोळ्या मोत्यांच्या दागिन्यांचा थीम यावेळी साकारून पारंपरिक दागिने प्रामुख्याने उपलब्ध करून देण्यात आले आहेत. हे प्रदर्शन सात जानेवारीपर्यंत हॉटेल ऐश्वर्या येथे सर्वांसाठी खुले आहे. मराठमोळ्या दागिन्यात वज्रटीक, चिंचपेटी, मोत्यांचा लफ्फा, तन्मणी, पेंड, बाजीराव नथ, पारंपरिक नथ, बानू नथ, वेलजुबा, शबाना, कॉलर, रामराज तोडे, कंगन, फुलतोडा, राणीहार, चोकर, साज, पुतळीहार, टुशी, गरसळी, मोत्यांच्या कुड्या, बुगडी, वाकी, बाजूबंद आदी व्हरायटी उपलब्ध आहेत. Real fresh water, sea water plus real semi precious jewellery, नऊशे पंचवीस सिल्वर दागिने, काळानुसार होणाऱ्या बदलांची नोंद घेऊन त्यानुसार नव्या डिझाईन्सचे दागिने सुद्धा इथे उपलब्ध करून दिले आहेत. तरी या दागिन्याच्या खरेदीसाठी ग्राहकांनी फायदा घ्यावा, असे आवाहन संजय औरंगाबादकर यांनी केले.